आज आपण अग्निपंख या पुस्तकाबद्दल थोडक्यात बोलूया. हे आहे डॉक्टर A P J Abdul Kalam यांचं आत्मचरित्र Wings of Fire, त्याचा हा मराठी अनुवाद. म्हणजे डॉक्टर कलाम जे रामेश्वरममधल्या एका सामान्य घरातून आले, ते थेट भारताचे मिसाईल मॅन कसे बनले याची ही गोष्ट आहे. खरं तर नुसती त्यांची गोष्ट नाही, तर भारताचं विज्ञान तंत्रज्ञानातलं स्वप्न पण यात दिसतं. तर पहिली गोष्ट काय? डॉक्टर कलाम यांचा तो प्रेरणा देणारा प्रवास. खूप साध्या परिस्थितीतून शिक्षण घेतलं, मग एरोस्पेस आणि संरक्षण क्षेत्रात काय मोठी झेप घेतली, त्यांचे यश, कधी आलेलं अपयश, त्यांचं लहानपण, घरचे लोक आणि त्यांचे मोठे मोठे वैज्ञानिक प्रकल्प, या सगळ्याचं ना एक खूप खरं मानवी चित्र उभं राहतं वाचताना. आता दुसरी गोष्ट, यात फक्त काहीतरी टेक्निकल गोष्टी नाहीत. चिकाटी, साधेपणा, देशासाठी काहीतरी करायची तळमळ अशी मूल्य पण आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे कलाम किती साधे होते, पण त्यांची देशासाठीची स्वप्न किती मोठी होती हे मस्त जुळून आलेलं दिसतं. शिवाय त्या काळातला भारत कसा होता, समाज, शिक्षण हे पण कळतं, ज्यामुळे त्यांच्या प्रवासाला एक बॅकग्राऊंड मिळतं. आणि शेवटचं, तिसरं, आपल्यासारख्या मराठी वाचकांसाठी हे पुस्तक खास आहे, कारण कलाम सरांची गोष्ट आपल्या भाषेत ऐकायला वाचायला मिळते. हो, अर्थात काही ठिकाणी ते मिसाईल कसं बनवलं किंवा I S R O म्हणजे आपली अंतराळ संस्था, डी आर डी ओ म्हणजे संरक्षण संशोधन संस्था याबद्दलची माहिती जरा किचकट वाटू शकते. पण हे लक्षात ठेवा की पुस्तक मुख्यत्वे ते राष्ट्रपती व्हायच्या आधीच्या त्यांच्या वैज्ञानिक कामावर जास्त फोकस करतं. म्हणजे एकूण काय, तर अग्निपंख हे एक जबरदस्त इच्छाशक्ती, मोठी स्वप्न आणि भारताच्या वैज्ञानिक ध्येयांची कहाणी सांगणारं नक्कीच वाचण्यासारखं आणि खूप प्रेरणा देणारं पुस्तक आहे.
Agnipankh, doctor A P J Abdul Kalam यांच्या Wings of Fireचं हे मराठी भाषांतर. आपल्याकडे यावर आधारित काही विश्लेषणं आणि लेख आहेत, ज्यांच्या आधारे आपण चर्चा करणार आहोत. आपला प्रयत्न राहील की या स्रोतांमधून डॉक्टर कलामचा प्रवास आणि या पुस्तकाचं नेमकं महत्त्व काय हे जरा खोलवर जाऊन समजून घेऊया.
हो, बरोबर. आपण आज बघूया की यातली मूळ गोष्ट काय आहे, म्हणजे कलामांचा जीवन प्रवास कसा उलगडतो. मग या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय आहेत, काही मर्यादा किंवा टीका आहेत का यावर, आणि हो, एकूणच विशेषतः मराठी वाचकांसाठी याचं काय महत्त्व आहे यावर आपण लक्ष देऊया.
उत्तम. चला तर मग सुरुवात करूया. अम, मूळ कथेपासून. अग्निपंख नक्की सांगतं काय? म्हणजे कुठून सुरुवात होते याची? रामेश्वरम, तिथपासूनचा प्रवास.
हो, अगदी तिथून. तामिळनाडूतील रामेश्वरम या छोट्या गावातलं एका सामान्य कुटुंबातलं त्यांचं बालपण, मग त्यांचं शिक्षण, म्हणजे शाळेपासून ते मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीपर्यंत.
आणि मग त्यांची कारकीर्द, सुरुवातीला डीआरडीओमध्ये, मग आयस्रोमध्ये, या सगळ्याचा तपशील यात आहे.
अच्छा, म्हणजे तो काळ जेव्हा आपला देश विज्ञान तंत्रज्ञानात नुकतंच बाळपाऊल टाकत होता.
हो ना, आणि हे फक्त त्यांच्या वैयक्तिक प्रवासाबद्दल नाहीये. यात त्यांनी हाताळलेले मोठे प्रकल्प, म्हणजे एस एल व्ही थ्री सारखे सॅटेलाइट लॉन्च व्हेकल किंवा मग तो एकात्मिक क्षेपणास्त्र विकास कार्यक्रम म्हणजे I G M D P, या सगळ्याची माहिती येते. असं म्हणता येईल की त्यांची वैयक्तिक महत्वाकांक्षा आणि देशाची वैज्ञानिक ध्येय कुठेतरी एकत्र येत होती.
हम्म, हे फार इंटरेस्टिंग आहे. म्हणजे ही फक्त एका व्यक्तीची सक्सेस स्टोरी नाही आहे, तर भारताच्या सुरुवातीच्या सायंटिफिक प्रवासाचं एक चित्र पण मिळतं आपल्याला. आता पुढे जाऊया. हे पुस्तक इतकं लोकप्रिय का झालं? म्हणजे इतकं वाचलं गेलंय, आजही महत्त्वाचं मानलं जातं का? फक्त मिसाईल मॅनची गोष्ट म्हणून की आणखी काही आहे?
प्रेरणा हा तर खूप मोठा भाग आहेच. म्हणजे एका अगदी सामान्य परिस्थितीतून येऊन देशाचे राष्ट्रपती होणं हेच मुळात खूप इन्स्पायरिंग आहे. पण त्यापलीकडे त्यांची जी चिकाटी होती, म्हणजे पर्सिस्टन्स, आणि त्याचवेळी कमालीचा साधापणा, नम्रता, हे गुण लोकांना खूप भावतात. अनेक वाचकांच्या प्रतिक्रिया बघितल्या ना, तर याच गोष्टी समोर येतात.
पण मग केवळ प्रेरणा किंवा चांगले गुण एवढंच पुरेसं आहे का पुस्तकाला एवढं मोठं करण्यासाठी? अजून काय आहे जे वाचकांना खिळवून ठेवतं?
मला वाटतं इथे ना एक छान संतुलन साधलंय. म्हणजे त्यांचे वैयक्तिक अनुभव, कुटुंब, बालपण, सुरुवातीचे संघर्ष आणि त्याचबरोबर त्यांचे व्यावसायिक अनुभव, म्हणजे तांत्रिक गोष्टी, मोठे प्रकल्प, त्यातली आव्हानं, अपयश आणि मग त्यावर केलेली मात. हे जे मिश्रण आहे ना, ते महत्वाचं आहे. त्यामुळे फक्त एक आदर्श व्यक्ती नाही दिसत, तर एक शास्त्रज्ञ म्हणून ते कसे घडले, त्यांची विचार करण्याची पद्धत काय होती, याचा पण अंदाज येतो.
अच्छा, म्हणजे हे फक्त सायंटिस्ट किंवा इंजिनियर्ससाठीच नाहीये तर?
नाही, अजिबात नाही.
याचा अर्थ जास्त लोकांनाही आपलंसं वाटू शकतं, कारण हा यात चिकाटी, श्रद्धा, कर्तव्य, साधेपणा ही मूल्य आहेत. हे विचार तर कोणालाही महत्वाचे वाटू शकतात, कोणत्याही क्षेत्रातल्या माणसाला.
अगदी. आणि अजून एक महत्वाचा पैलू म्हणजे सामाजिक संदर्भ. पुस्तकाचे जे सुरुवातीचे भाग आहेत ते विसाव्या शतकाच्या मध्यावरचा भारत आपल्यासमोर उभा करतात. तेव्हाचा सामाजिक सलोखा कसा होता, शिक्षणासाठी किती झगडावं लागायचं, साधनं किती कमी होती, हे वाचताना त्या पिढीला काय काय फेस करावं लागलं असेल याची कल्पना येते. त्यांच्या वैयक्तिक प्रवासाला त्यामुळे एक मोठी पार्श्वभूमी मिळते.
हो, तो एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि याच संदर्भात अग्निपंख या मराठी अनुवादाचं महत्त्व पण खूप आहे, नाही का? मूळ इंग्रजी पुस्तक तर गाजलंच, पण मराठीत आल्यामुळे महाराष्ट्रातल्या घराघरात ही गोष्ट पोचली.
निश्चितच. आपल्या भाषेत वाचताना एक कनेक्शन वेगळं असतं. मराठी अनुवादामुळे तो भाषेचा अडसर गेला आणि त्यातले विचार, ती प्रेरणा जास्त लोकांपर्यंत पोचली, हे दिसतं प्रतिक्रियांमधून.
बरोबर. ठीक आहे, म्हणजे हे सगळं झालं पुस्तकाच्या जमेच्या बाजू, ते का महत्वाचं आहे हे वगैरे. पण आता प्रत्येक गोष्टीला दुसरी बाजू असते.
आपल्या स्रोतांमध्ये काही टीका किंवा मर्यादा नोंदवल्या आहेत का या पुस्तकाबद्दल?
हो, काही निरीक्षणं आहेत नक्कीच. एक मुद्दा जो काही वेळा येतो तो म्हणजे यातले तांत्रिक तपशील. काही वाचकांना असं वाटतं की जिथे क्षेपणास्त्र विकास किंवा एरोस्पेस इंजिनिअरिंगबद्दल बोललं जातं किंवा ISRO, D R D O मधल्या कामाबद्दल, तिथले तपशील थोडे जास्त तांत्रिक किंवा किचकट वाटू शकतात.
अच्छा, म्हणजे ज्यांना त्या विषयात फारशी गती नाही त्यांना ते भाग थोडे कठीण वाटू शकतात किंवा कथेचा फ्लो तुटल्यासारखा वाटू शकतो?
हो, अशी शक्यता आहे. म्हणजे उदाहरण घ्यायचं तर S L V three rocket प्रक्षेपणाचं वर्णन. त्यात कलाम इंजिनिअरिंगची आव्हानं सांगतात, कोणतं तंत्रज्ञान वापरलं ते सांगतात. आता हे भारताच्या स्पेस प्रोग्रामसाठी खूप महत्वाचं होतं, ऐतिहासिक होतं, आपलं पहिलं सॅटेलाइट लॉन्चर. पण त्यातले जे डिटेल्स आहेत, एरोडायनॅमिक्स किंवा प्रोपल्शन सिस्टम, ते सर्वसामान्य वाचकाला थोडे जड वाटू शकतात. हे तपशील महत्वाचे आहेत, पण त्याने कथेचा ओघ थोडा कमी होतो असं काहींना वाटतं.
हम्म, हे खरंय. पण मग दुसरीकडे असंही म्हणता येईल की हे तांत्रिक तपशीलच तर पुस्तकाला एक विश्वासार्हता देतात. म्हणजे केवळ भावना किंवा वैयक्तिक गोष्टी नाहीत, तर कामाचं स्वरूपही कळतं.
तोही एक दृष्टिकोन आहे, अगदी बरोबर. पण आणखी एक मुद्दा मांडला जातो तो म्हणजे भावनिक खोलीबद्दल. पुस्तक खूप प्रेरणादायी आहे, यात काही शंका नाही. पण काही ठिकाणी, म्हणजे जेव्हा मोठी आव्हाने येतात किंवा अपयश येतं, तेव्हा कलामांनी आंतरिक पातळीवर तो संघर्ष कसा हाताळला, मनात नक्की काय विचार आले, याबद्दल थोडं आणखी सखोल भावनिक विश्लेषण किंवा आत्मपरीक्षण असायला हवं होतं असं काही वाचकांना वाटतं.
अच्छा, म्हणजे कृती आणि विचारांवर भर आहे, पण त्यामागच्या भावनांवर कदाचित थोडा कमी फोकस आहे असं म्हणायचंय.
हं, काहीसं तसं. काही विश्लेषणं याकडे बोट दाखवतात. तसंच कथेच्या मांडणीबद्दल पण एक निरीक्षण आहे. काही जणांना वाटतं की पुस्तकाची रचना थोडी टप्प्याटप्प्यांची आहे, म्हणजे एपिसोडिक. एका टप्प्यातून दुसऱ्या टप्प्यात जाताना काही वेळा अचानक बदलल्यासारखं वाटतं. त्यामुळे तो एक सलग ओघ काही ठिकाणी कमी वाटू शकतो.
आणि व्याप्तीबद्दल काय? पुस्तक मुख्यत्वे त्यांच्या जडणघडणीच्या वर्षांवर आणि मिसाईल मॅन म्हणून ओळख मिळेपर्यंतच्या प्रवासावरच फोकस करताना.
हो, साधारणपणे एकोणीसशे नव्वदच्या दशकापर्यंतचा काळ यात जास्त विस्ताराने येतो. त्यांचा राष्ट्रपतीपदाचा काळ असेल किंवा त्यानंतरचं त्यांचं काम असेल, यावर यात फारसं काही नाही. त्यामुळे Wings of Fire हे नाव त्यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीच्या भरारीला जास्त लागू होतं असं म्हणता येईल.
हम्म, या मर्यादा किंवा हे वेगळे दृष्टिकोन जरी असले तरी एक गोष्ट तर स्पष्ट आहे की या पुस्तकाचा प्रभाव खूप मोठा आहे. गुडरीड्स किंवा इतर ठिकाणी आजही वाचक याला खूप महत्त्वाचं आणि प्रेरणादायी पुस्तक मानतात.
नक्कीच. आणि विशेषतः अग्निपंख या मराठी आवृत्तीचं कौतुक तर नेहमीच होतं.
इथे एक गोष्ट पुन्हा सांगावीशी वाटते की हे पुस्तक फक्त डॉक्टर कलाम यांच्याबद्दल नाहीये. ते एका अर्थाने स्वातंत्र्यानंतरच्या भारताच्या वैज्ञानिक आकांक्षा, आव्हानं आणि सुरुवातीच्या यशाचं पण प्रतीक आहे. त्यांच्या गोष्टीतून आपल्याला त्या काळातल्या देशाच्या ध्येयधोरणांची आणि एकूण वातावरणाची पण झलक मिळते.
तर मग याचा अर्थ असा घ्यायचा का की हे पुस्तक आजही तितकंच रेलेव्हंट आहे?
मला वाटतं नक्कीच आहे. विद्यार्थी, तरुण पिढी, विशेषतः जे विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात काहीतरी करू इच्छितात, त्यांच्यासाठी हे आजही एक मोठं प्रेरणास्थान आहे. हे पुस्तक फक्त यश कसं मिळवायचं हे सांगत नाही, तर त्यासाठी किती कष्ट लागतात, किती चिकाटी आणि समर्पण लागतं हे पण दाखवून देतं. आणि इतकंच नाही, तर ज्यांना भारताच्या आधुनिक इतिहासात आणि विकासात रस आहे त्यांच्यासाठी पण हे एक महत्त्वाचं वाचन आहे.
खरंय, मला आठवतंय त्यांचा एक मेंटॉर सोबतचा प्रसंग, प्राध्यापक विक्रम साराभाई. जेव्हा अपयश आलं होतं तेव्हा साराभाईंनी त्यांना कसं पाठिंबा दिला होता, सांभाळून घेतलं होतं.
हो, हे फक्त टेक्निकल गोष्टींच्या पलीकडचं आहे. लीडरशिप आणि टीमवर्कबद्दल पण खूप काही सांगून जातं.
अगदी. असे अनेक छोटे छोटे प्रसंग आहेत पुस्तकात, जे फक्त माहिती देत नाहीत तर विचार करायला लावतात.
तर आपण आता या चर्चेच्या समारोपाकडे वळूया. थोडक्यात सांगायचं झालं तर अग्निपंख ही डॉक्टर A P J Abdul Kalam यांच्या एका एक्स्ट्राऑर्डिनरी प्रवासाची कहाणी आहे. एका सामान्य परिस्थितीतून आलेला मुलगा प्रचंड मेहनत आणि बुद्धीच्या जोरावर देशाचा महान शास्त्रज्ञ कसा बनतो हे यात दिसतं. वैयक्तिक संघर्ष आणि राष्ट्रीय स्वप्न यांचा एक मिलाप आहे यात. हो, जरी काही तांत्रिक भाग थोडे कठीण वाटू शकले किंवा भावनिक विश्लेषणाची अपेक्षा काही जण करत असले, तरी ह्या पुस्तकातला जो मूळ संदेश आहे, चिकाटी, श्रद्धा, देशासाठी समर्पण आणि भारताच्या वैज्ञानिक प्रवासाचं जे प्रतिबिंब आहे, त्यामुळे याचं महत्त्व आजही कायम आहे आणि मराठी वाचकांसाठी तर याचं एक विशेष स्थान आहे.
आणि जाता जाता एक विचार आपल्या श्रोत्यांसाठी सोडून जातो. हे पुस्तक यशावर आणि सकारात्मकतेवर खूप भर देतं.
बरोबर.
पण काही विश्लेषणांमध्ये असं म्हटलंय की कदाचित अपयशाचं आणि त्यातून शिकण्याचं महत्त्व अजून जास्त सखोलपणे मांडता आलं असतं का?
हम्म.
विचार करा, जर यात आव्हानांच्या वेळचं आंतरिक द्वंद्व किंवा अपयशातून सावरण्याची जी प्रक्रिया असते त्याचं अजून तपशीलवार चित्रण असतं, तर यश आणि लवचिकता म्हणजे रेझिलियन्स बद्दल आपल्याला अजून वेगळे, अधिक मानवी आणि कदाचित अधिक उपयोगी धडे मिळाले असते का?
बरं. हां. खरंच.
काय वाटतं?
खरं.
यावर नक्की विचार करायला हरकत नाही.